सध्या राज्यात लाडकी बही योजना चालू आहे आणि त्याच वातावरण आहे परंतु जळगाव शहरामध्ये सध्या लाडका जवाई योजना सुरू आहे जळगाव शहरातील आमदारांनी ही योजना या जळगाव शहरासाठी लागू केली आहे जवायासाठी वाटेल ते म्हणजे जळगाव शहराच्या विकासाचे जर तीन तेरा कोणी वाजवले असतील तर लाडक्या घाण करून ठेवलेली आहे करोडो रुपयाचा निधी ज्यावेळेस शासन मंजूर करतो त्यावेळेस तो निधी एकतर स्थानिक प्राधिकरण म्हणून महानगरपालिका या ठिकाणी अतिशय सक्षम आहे ठीक आहे त्यांच्यावर विश्वासनीय म्हणून आपण पीडब्ल्यू डी कडे ही कामं दिलेली आहे परंतु आता जर पाच कोटी रुपये निधी आलेला असेल तर त्या पाच कोटी रुपयाच्या निधीतसुद्धा वीस वीस लाखाचे तुकडे करून त्याच्या शिफारशीने पीडब्ल्यूडीच्या शिफारशीने जावयाशी संबंधित एजन्सीला काम देणे त्याच पद्धतीने फेडरेशनच्या माध्यमातून काम देणे असे उद्योग आमदारांनी या शहरात चालवलेले आहेत तुम्ही बघाल संपूर्ण जिल्ह्याचं तर खूपच पालटलेलं आहे अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर विकास कामं झालेली आहे परंतु या शहराचे आमदार सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत दोन वेळा कंटिन्यू आमदार आहे अशी परिस्थिती असताना सुद्धा जर तुम्ही जळगाव शहराला पूर्णत बघितलं तर अतिशय खेडेगावापेक्षाही भयानक परिस्थिती जळगाव शहरात आहे आमदारांना दहा वर्षानंतर जागाली ती डीप्यूडीसीमध्ये ओरडली आहे आयुक्त काय करताय आयुक्तांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी त्यांचं काम काय आहे हे स्पष्ट करावं माझं म्हणणं आहे जर तुम्ही रस्ते पीडब्ल्यूडी डीकडे वर्ग केले आहेत काम पीडब्ल्यूडी डी करत आहे मग जर त्या रस्त्याला खड्डे पडले तर ते बोजण्याची जबाबदारी महापालिकेची राहील का पीडब्ल्यू डीची राहील हेही अगोदर निश्चित केलं गेलं पाहिजे कारण आपण रस्ते हस्तांतरित केले पीडब्ल्यू डीला याचं भानच कुठे राहिलेलं नाही नियोजन शून्य कारभार आणि जावयासाठी वाटेल ते अशा योजना या शहरात सुरू आहेत आता सदोबा नगरमध्ये अभिषेक कंट्रक्शनच्या नावावर तुम्ही जर तिथं बोर्ड पाहिला तर सौजन्य म्हणजे मक्ताराचे नाव अभिषेक कंट्रक्शन तर्फे गौरव पाटील असं कधीच येत नाही ना हे नवीन सुरुवात आहे की म्हणजे उद्याच्या दिवशी जर कोणाच्या शरद भोजा वाडात काम केलं तर बिल्डरचं नाव सोयांड तर्फे शरद तायळी असं होऊ शकतं का तर अशा पद्धतीने पोर्ट त्या सदोबा नगरमध्ये लागलं आहे आत्ताच कॉन्क्रिटीकरणाचे कामं त्या ठिकाणी झाले अतिशय निकृष्ट दर्जाचे कोणत्या नियमात असं लिहिलं आहे की जर रस्ते कॉन्क्रिटीकरण झाले आणि तो रस्ता जर ठिकाणावर नसेल तर त्यावर डांबरीकरणाचा लेअर टाकला जातो तुम्ही आताही नगरातील सदोबा नगर या भागात गेले तर तुमच्या लक्षात येईल त्या ठिकाणी की या ठिकाणी कॉन्क्रीटच्या रस्त्यावर डांबराचं लेअर टाकलेलं आहे म्हणजे कमिशन खोरीने या जळगाव शहराचं इतकं वाटोळं केलं आहे की सहा सहा महिने सुद्धा रस्ता टिकत नाहीये तुम्ही बघाल गेल्या दहा वर्षाचं यांचं क्रॅक रेकॉर्ड पाहिलं तर दहा वर्षात ते पहिले साडेसात वर्षे यांनी फक्त मी कसा चांगला आहे मी कसा चांगला आहे याच्यातच दाखवलं अरे चांगला असून उपयोग काय लोकप्रतिनिधी हा आपला सक्षम असला पाहिजे आणि जोपर्यंत जो, जो सक्षम असेल की तोपर्यंत तो कामही आणू शकत नाही आणि काम जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला टार्गेट करून द्यायच्या राज्यासाठी काम आणत असाल तर तो ते काम सुद्धा चांगल्या क्वालिटीचे होणार नाही गुणवत्ता अतिशय ढासळलेली आहे म्हणजे सहा महिने झाले नाही त्या कॉन्क्रीट कामाला तुम्ही आता नेरी नाक्याचा रस्ता बघाल तर नेरी नाक्याचा रस्ता अक्षरशः त्याची विल्हेवाट टाकली आहे काही ठिकाणी डांबर टाकून त्याला पॅचअप करण्यात आलेलं आहे अशा पद्धतीने कामं सुरू आहे एके बाजूला आपण महानगर आता यापूर्वी ज्यावेळेस महानगरपालिकेत बॉडी अस्तित्वात होती सर्व नगरसेवका सुद्धा होतो त्यावेळेस सांगायचे की नगरसेवका मला काम करू देत नव्हतं काम करू देत नव्हतं ठीक आहे व वर, गेल्या वर्षापासून महापालिका का तुमच्या ताब्यात महापालिकेचे बॉस तुम्ही राज्यात तुमची सत्ता केंद्रात तुमची सत्ता मग या वर्षभरामध्ये जो आजूबाजूचे तालुके तुम्ही पाहिले त्या ठिकाणी प्रचंड निधी आला पण आपल्या जळगाव शहराला जर निधी आला असेल तर पंधरा कोटी वीस कोटी याच्यावरती तो आकडाच गेला नाही म्हणजे सक्षम लोकप्रतिनिधीचा अभाव या शहराला जाणवला तुम्ही जर शहरात फिराल तर दोन हजार एकवीसला ज्यावेळेस सत्तांतर झालं जळगाव महापालिकेचं त्यावेळेस शिवसेनेचे ज्या वाढात कामं झालेले ते कामं मोठ्या प्रमाणात शहरात दिसतात आणि आता काहीतरी शहरातल्या का मधल्या ज्या कामं झालेले ते दिसतात परंतु ज्यावेळेस आपण आउटर एरिया जे फिरतोय बाह्य भाग ज्याला आपण म्हणतो वाढीव क्षेत्र जळगाव महानगरपालिकाचं तिथं खेडेगावापेक्षा भीषण परिस्थिती आहे लाईटाचा पत्ता नाही गटारीचा ठिकाणा नाही रस्त्याचा रस्त्याची उभी भूम आहे दोन दिवसापूर्वीच आमदारांना द्वारका नगरमध्ये अक्षरशः घेराव घातला नागरिकांनी की आम्ही गेले दहा पंधरा वर्षापासून इथं अशा कठीण परिस्थिती राहतो तुम्ही लक्ष देत नाही बाकडे आणि लाईट ज्या गोष्टीची गरज नव्हती हो त्या गोष्टींना प्राधान्य देण्यात आलं ज्या जिथं नागरिक रस्ते आणि गटारींसाठी मूलभूत सुविधांसाठी लढत आहे तिथं त्या गोष्टी न गेल्या जाता तिथं आम्ही काय दिलं बाकडे आणि लाईटाची व्यवस्था तर अशा ठिकाणी की ज्या ठिकाणी लाईटाची गरज आहे त्या ठिकाणी पोहोचली नाही परंतु जिथं गरज तिथं कॉर्नर कॉर्नरवरती हायमस लॅब लावलेले आहे कमिशन खोरीने या जळगावला ग्रासलेला आहे अतिशय उज्ज्वल परंपरा असलेल्या हा जळगाव विधानसभा मतदारसंघ ज्याचे चाळीस वर्ष सुरेदांनी प्रतिनिधित्व केलं त्यांच्या विकास कामामध्ये कुठेही टक्केवारीचा उल्लेख आला नाही परंतु आता या टक्केवारीने इतकं भयानक ग्रासलं की प्रत्येक विकास कामामध्ये टक्केवारी आमचा महापालिकेवर विश्वास नाही म्हणून पीडब्ल्यूडी डीकडे आणि पीडब्ल्यूडीच्या कामांना काही जर डिस्टर्बन्स तयार झाले असतील पीडब्ल्यूडीच्या कामामध्ये काही खड्डे पडले असतील रस्त्यांना तर ते बुजायचे कोणी तर ती महानगरपालिकेने महापालिकेचे आयुक्त ऐकत नाही मग असा कोणता आयुक्त होता की तो या आमदारांचा ऐकत होता एकाही लोक आमदार आयुक्तांशी यांचं जमलं नाही अधिकारी यांचं ऐकत नाही कर्मचारी यांचं ऐकत नाही हीच रडगाणी कॅसेट गेल्या दहा वर्षापासून कळगावकर ऐकताय असा सुवर्ण काळ ज्या लोकप्रतिनिधीला मिळाला आजूबाजूला जर आपण पाचव्याला असाल चोपड्याला बघाल पारोड्याला बघाल तर खूप मोठे बदल या लोकांनी संधीचं सोनं केलं परंतु दहा वर्ष सतत जळगाव शहराचे आमदार सत्तेत राहून या सर्व गोष्टीमध्ये टोटली फेल झालेले आहे आणि आता निवडणुकीच्या तोंडावर त्यांना डिप्यूटीसी मध्ये जाग येते त्याच्या दोन दिवसापूर्वी त्यांनी महानगरपालिकेत आढावा बैठक घेतली होती अधिकाऱ्यांसोबत आयुक्तांसोबत त्यांना सूचना दिलेल्या होत्या परंतु सी म्हणजे काय याचा अर्थच त्यांना माहिती नाही सीचा अर्थ हाच आहे की जळगाव जिल्ह्याचं आर्थिक नियोजन विकास कामांचं त्या सी मध्ये केलं जातं परंतु जशी महासभा चालते त्या पद्धतीने माझ्या वार्डात रस्ते होत नाही माझ्या वार्डात गटारी होत नाही तर माझं ऐकत नाही नगरसेवक ज्या पद्धतीने ओरडतो त्याच पद्धतीने जळगाव शहराचा आमदार सी मध्ये बोलतो अतिशय दुर्दैवाची बाब आहे की दोन टम होऊन सुद्धा त्यांच्या हे त्या नगरसेवकांच्या भूमिकेतून निघून आमदाराच्या भूमिकेतच येऊ शकले नाही आणि आता ज्यावेळेस इलेक्शन लागलं त्यावेळेस त्यांना हे समजलं की आता जळगावमध्ये जनतेत प्रचंड नाराजी आहे त्यावेळेस ते मध्ये सांगून राहिले की बाबा रस्ते बुजत नाही मग पावसाळा का आजचा सुरू झाला ही हे नियोजन कधी करायला पाहिजे होतं तर हे नियोजन मे महिन्यातच बसून करून घ्यायला पाहिजे होतं बरं ते सांगता काय तुम्ही दोन हजार तेवीसला पन्नास पन्नास लाखाचे प्रभाग समिती वाईट जे टेंडर केले होते तेच हे करा मग जर दोन हजार तेवीसला आम्ही त्याचं नियोजन करून ठेवलं तर तुम्ही मे महिन्यामध्ये काय केलं मे महिन्यामध्ये याचं नियोजन करायला पाहिजे होतं जेणेकरून तुम्हाला आता त्याच्यापासून कुठेतरी त्याची त्याचा आपल्याला फायदा झाला पर असता परंतु त्याकडे दुर्लक्ष झालं नॅशनल हायवेचा अक्षरशः बारा वाजलेल्या तुम्ही बघाल तर पोल सुद्धा एक शरीर चौकातले पोल सुद्धा पळायला सुरुवात झाली रस्त्याचे इतकं इतकं म्हणजे इतकं काम खराब झालं त्या रस्त्याचं हायवेच्या त्यामध्ये सुद्धा दोन कोटी रुपये टक्केवारी आमदारांनी घेतल्याचा प्राथमिक अहवाल आमच्याकडे आणि म्हणून आमदार हायवेवरती एकही शब्द बोलत नाही का बोलत नाही त्यांनी का वारंवार आहे माध्यमातून प्रश्न विचारतोय त्यांनी त्याच्यावर ते उत्तर दिले पाहिजे त्यांनी उत्तर देणं हे त्यांची जबाबदारी आहे कारण ते लोकप्रतिनिधी लोकांनी त्यांना निवडून दिलेली आहे आणि आम्ही आम्हाला सुद्धा लोकांनी निवडून आहे आम्ही विरोधक असले तरी त्यांना सत्ता यांना जाब विचारणं हे आमचं काम आहे आणि आम्ही वेळोवेळी त्यावेळेस त्यांना जाब विचारण्याचा प्रयत्न करतो त्या त्यावेळेस कुठल्याही प्रश्नाचं उत्तर ते देत नाही दुसरा एक मोठा विषय आताच अलीकडे या भागात झाला आपल्या शहरात झाला एक मोठी कंपनी जी जळगाव शहरात तीनशे कोटी रुपयाची गुंतवणूक करणार होती त्यांचं म्हणणं होतं वीज केंद्रासाठी जागा पण आम्ही देतो त्याच्यासाठी लागणारा खर्च सुद्धा आम्ही करतो फक्त तुम्ही विजेचा पुरवठा आम्हाला इथपर्यंत करून द्या आमदार बैठकीला उपस्थित असताना सुद्धा एक शब्द बोलू शकले नाही किंवा त्याला आश्वासित करू शकले नाही की बाबांनो माझ्या शहरातील मुलांना याचा रोजगार उपलब्ध होणार आहे तर मी या सर्व गोष्टी तुम्हाला तात यांच्या दुसरा कोणी लोकप्रतिनिधी असतात त्या तात्काळ ता, सांगितलं असतं की मी हे सर्व करून देतो परंतु सबशेल प्रेम झाले आणि ती कंपनी आता पुण्यामध्ये त्यांचा प्लॅन चालू करते अतिशय दुर्दैवाची बाब आहे की कोणीतरी कळगाव शहरामध्ये गुंतवणूक करण्याचा प्रयत्न करतो परंतु त्याला साधी मदत सुद्धा आमदार सध्या आणि पक्षाचा आहे समजू शकतो तेही करू शकत नाही अतिशय दुर्दैवाच्या ह्या गोष्टी आहे की रोजगाराचा विषय असेल तिथे आम्ही फेल आहे रस्ते गटारी आणि लाईटांची जर तुम्ही परिस्थिती बघाल रात्री पत्रकार म्हणून जर तुम्ही फिरले तर तुमच्या लक्षात काही काही भाग अंधारात आहे म्हणजे त्या ठिकाणी अनेक महिन्यापासून लाईट बंद आहे मग हे का होत नाही तुम्हाला आता कोणाशी अडचण आहे आम्ही दहा महिन्यापासून मीडियाशी बोलत नाहीये विरोधक म्हणून की नाही जाऊ द्या काहीतरी मोठा काळ घेऊ यांना काम करण्यासाठी करा करून दाखवा काहीतरी परंतु सफशेअर पेट धरलेले कामकाजामध्ये आणि आता निवडणुकीच्या तोंडावर काहीतरी दाखवण्याचा जनतेला प्रयत्न करतायत असा जर एखादी गोष्ट चांगली असेल तर ते जरही पाण्यासारखं असतं तर ते प्यायचं नसतं जळावगरांनी हे जर दहा वर्ष पिलं आता हे जर जळावगरांनाही पसणार नाही जनतेच्या लक्षात आलंय की या व्यक्तीपासून या शहराचा विकास होणे शक्यच नाही दहा वर्ष कशाला म्हणतात दहा वर्षाचा सुवर्णकाळ राज्यात सत्ता केंद्रात सत्ता महापालिकेतही सत्ता होती बरं असंही नाही महापालिकेच्या अडीच वर्ष परत पर सत्ता नव्हती ताईच महापौर होत्या त्याच्यामुळे तिथंही काही प्रॉब्लेम नव्हता अशा सर्व काळ कुठल्याही व्यक्तीला मिळाले नाही परंतु यांना मिळाला त्याचं हे सोनं करू शकले नाही हेच मोठं या शहराचं दुर्दैव आहे आणि आता जर ते सांगत असतील की निधी देईल तर या राज्यासाठी लाडकी पहिलीसाठी शेचाळीस हजार कोटी रुपयाचा निधीची आवश्यकता आहे आणि मुख्यमंत्री आणि अर्थमंत्र्यांनी क्लिअर सांगितलंय की मी का जमीन विकून पैसे आता विकास कामांसाठी त्यामुळे आता शहरातील कोणत्या कानाकोप्यात जाऊन मी रस्ते बनवेल किंवा मी निधी आणेल यास वर्गना सर्व खोटे आहे कारण आता शासनाकडे हे देण्यासाठी सुद्धा पैसे नाही कारण जे पहिले काम आलेले आहे त्या कॉन्ट्रॅक्टरांना सुद्धा पैसे दिले जात नाहीये त्यांनी सुद्धा कामं दाखवून ठेवलेले आहे जळगाव शहरात पाहाल तुम्ही तर बरेच काम आता बंद झालेल्या अवस्थेत आहे आणि ही कामं चालू होणे जवळपास आता अशक्य आहे कारण निधीची जी उपलब्धता आहे ती नसल्यामुळे काम थांबू नये अशा परिस्थितीमध्ये आता काहीच पर्याय आला नाही म्हणून मग डिप्युटीसी मध्ये काहीतरी लोकांना समोर येण्यासाठी मला आयुक्त मदत करत नाही महापालिका हे करत नाही असं स्वतःला केवल अनेक प्रयत्न करण्याचा प्रयत्न त्यांचा सुरू आहे परंतु आमचं एकच म्हणणं होतं की दहा वर्षामध्ये राज्यात अनेक ठिकाणी काही प्रोजेक्ट आले असतील जळगाव शहरात एक प्रोजेक्ट दाखवा आणि हजार रुपये मिळवा ही योजना लागू केली पाहिजे दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये जळगाव शहरामध्ये एक सुद्धा नवीन प्रोजेक्ट आला आणि हे आमचं दुर्दैव आहे दहा वर्षामध्ये आम्ही जळगाव शहरात एकही पर्यटनाकडचं ठिकाण निर्माण करू शकले नाही हे आमचं दुर्दैव आहे जळगाव शहरामध्ये शेहेचाळीस एकराचा शिवाजी महाराज उद्यान आहे पंधरा कोटी रुपये आम्ही महापौर असताना त्या ठिकाणी आणले होते परंतु शिवसेनेत फोटो झाल्यानंतर तत्कालीन ते जे मंत्री महोदय असते त्यांनी तो निधी वडवला आणि ते कामही थांबलं म्हणजे शेहेचाळीस एकरामध्ये जर वॉटर पार्क सारखी आपण योजना तिथे हे केलं असतं काम केलं असतं मेहरून तलावाचं सुशोभीकरणाचं काम केलं असतं तर आज जळगाव शहरातील नव्हे जिल्ह्यातील लोक त्या ठिकाणी आले असते पर्यटन आलं असतं तर रोजगार वाढला असता परंतु कुठलीही दूरदृष्टी नाही फक्त विकास कामातून जे पैसे येतील ते आनी ला पाठवायचे तिथून पाच टक्के कसे मिळतील याची व्यवस्था करणे आणि आपला उद्योग चालू ठेवणे एवढंच काम आमदारांनी केलं आमदारांचं दहा वर्षात एक चांगलं काम दाखवा मी त्यांना जाहीर आव्हान या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करतो की त्यांनी सांगावं की हे त्यांनी केलेलं काम आहे म्हणून जर त्यांचं म्हणणं असेल हे ब्रिज त्यांनी केले तर त्यांनी मला सगळे ठराव काढून घ्यायचे की हे ठराव कधी लागले ब्रिज करण्याचे वगैरे तर नुसतं दुसऱ्यांनी केलेल्या कामावर जर बरोबर होत असेल तर मी केलं चुकीचं होत असेल तर गिरीश महाजनने केलं गुलाबराव पाटलांनी केलं ही भूमिका घेणे अतिशय चुकीचं आहे जे चुकीचं असेल बरोबर असेल माझ्यामुळे झालं कारण मी या शहराचा लोकप्रतिनिधी ही जबाबदारी घेण्याची मानसिकता पाहिजे तेव्हा तो पण खरं लोकप्रतिनिधी बनतो त्याचे फायदेही होतील आणि तोटेही होतील परंतु नुकसानीची बाजू झाली की ते माझा काही संबंध नाही मी काही येणार नाही अहो लेवास समाजाचे मुलं तीन दिवसापासून त्या रेमंड कंपनी समोर धरणे आंदोलनाला बसलेले होते ज्या लेवास समाजाने एकतर्फी मतदान केलेलं होतं यांना त्या समाजाच्या मुलांसाठी या आमदार जो पाच मिनिटं वेळ नव्हता तीन दिवसामध्ये एकदा ही साधी विजिट सुद्धा केली नाही त्यांचं सांत्वन करायला सुद्धा केली की ठीक बाबांनो तुमचं काम मी करेल ते चुकले असतील मुलं येते चुकले असतील आपला मुलगा चुकला म्हणून आपण काय त्याला घरातून बाहेर काढून टाकतो का चुकले असतील ते माफी मागताय तुमच्या पाया पडताय त्यांच्या बायकापुरांना घेऊन तुमच्या पाया पडताय तरी तुम्हाला त्यांची येत नाही असं म्हणजे इतकं भयानक शूट बुद्धीने वागणं हेच समजत नाही आणि तुम्ही म्हणता की माझं काही चालत नाही मग चालत नसेल तर आपण लोकप्रतिनिधी कशासाठी राहायचं आपलं घर बरो आपले उद्योग भले जर आपण दोन दम आमदार असं आमचा साधा नगरसेवक वाढात पुस येत दुसऱ्याला आणि तुम्ही तुमच्या विधानसभा मतदारसंघात असलेल्या कंपनीमध्ये तुमच्याच समाजाच्या लोकांना न्याय देऊ शकत नाही तर दुसऱ्या लोकांना काय न्याय देणार आहे हाही माझा प्रश्न या पत्रकार परिषदेच्या माध्यमात आहे की जर चुकले असतील ते माफी मागून आले दोनदा आणि तीनदा जाऊन आले ठीक आहे जे झालं असेल त्या मुला त्या कामगारांच्या परिवाराने काय आहे तुमचं त्यांची पत्नी असेल लहान लहान मुलं आहे यांचा तो विचार करा असे सर्व प्रश्न ज्या समोर आहेत आपल्या माध्यमातून मी त्या सत्ताऱ्यांना विनंती करतो की ते रेमंडच्या मुलांना सुद्धा कुठेतरी चुकी झाली असेल जा। त्यांच्याकडून माफी मागे मोठ्या माणसाचं काम असतं जर कोणी आपल्याला शरण येत असेल माफी मागत असेल तर त्याला माफ केलं पाहिजे परंतु अठरा महिन्यापासून ते आहे त्यांचं कुटुंब वाऱ्यावर आहे त्यांना फी भरायला पैसे नाही ई एम आय भरले जात नाही अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आमदार मात्र चुप बुकचुकची भूमिका घेऊन बसले आणि काही बोलायला गेले तर मग त्याच्यामध्ये राजकारण येतं

काय नेमका विषय आहे राष्ट्रीय महामार्गाचं काय